हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि मस्त अशी माझी देवपूजा पण झालेली आहे आणि बाहेर छान अशी मी रांगोळी काढलेली आहे. 2 मिनटं मी दाखवते. छोटीशीच काढली कारण संध्याकाळी परत मला मोठी काढायची, दिवसभर पोरं काही ठेवत नाहीत व्यवस्थित. अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे मी छोटीशी. आणि आपलं हे आकाशकंदील डेकोरेशन मस्त असं. आज पोळ्या बनवायच्या आहेत, पुरणपोळी. मग डाळ मी 7 वाजताच घातलेली आहे आणि मग बाकीची देवपूजा रांगोळी वगैरे करून घेतली. आता चहा प्यायचा, मस्तपैकी नाश्ता करायचा थोडाफार आणि मग बाकीचं जेवणाला लागायचं. संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट करेनच आणि जेवणाचा पण थोडाफार शूट करेन. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. करायला बसलोय आता. चहा, बिस्किट, थोडासा चिवडा घेतलेला आहे खायला, कारण पुरणपोळीचा खूप स्वयंपाक मग वेळ होतो म्हणून पटपट आवरूया म्हटलं. आता वाजलेले आहेत आत्ताशी 8:30 आणि बाळ अजून आमचं झोपलेलं आहे. म्हणलं झोपू दे त्याला, आता त्याला उठवायचं, त्याला आंघोळ, मग कपडे बिपडे, मग जेवण. चला करूया नाश्ता. पुरण मी आठवून दिले, आई लागली पुरण वाटायला, तोपर्यंत म्हटलं आता रुद्राला आंघोळ घालून घेते, एवढं पुरण वाटून दे, म्हणजे मग आता आमटी फोडणी टाकता येईल आणि बाकीचं आवरता येईल. आमच्या आता आंघोळ झालेली आहे आणि बाळा माझा खात आहे. आधी बदाम खाल्ले, मनुकं खाल्ले, आता मस्त अशी फराळ खातोय मस्त असं बाळ माझं. हा ना, कसं झालंय बाळा? एक नंबर. चला खावा, एन्जॉय करा.
असं करायचं. अप्रतिम कर की बघू.
आता इथं पुरण बारीक होत आलं, थोडंसं राहिलंय. आता मी लसूण सोलते आणि आमटी फोडणीला टाकते. मस्त अशी कटाची आमटी आपली रेडी झालेली आहे. इकडं भात आपला रेडी झालेला आहे. मस्त असे मी पापड वगैरे तळून घेतलेत. हे गेल्या वर्षी ह्याच्यात एप्रिलमध्ये मी व्हिडिओ टाकलेला होता बघा, गव्हाच्या कुरड्या. त्या गव्हाच्या कुरड्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. हे अप्पम पापड आणि आपलं कणिक मळून झालेले आहे. पुरण आपलं रेडी आहे. आता मस्त आता फक्त पोळ्या लाटायच्या आणि भजी जेवतानाच करायचे. बाकी आपलं आता सगळं रेडी झालेलं आहे. आणि बाळ माझं काय करतंय दाखवते. बाळ माझं बसलंय अभ्यासाला. रोज एक पेपर सोडवतं. सुट्टी आहे पण सुट्टी झाल्यानंतर एक्झाम आहे त्यामुळं. मस्त अशी पोळी फुगते बघा. माझ्या पिठाच्या पोळ्या असतात. तेलची पोळी काय मला येत नाही, पण पिठाच्या तरी येतात मस्त अशा. पहिल्या तर कधी लग्नाच्या अगोदर मी पुरणपोळी म्हणजे काय कसलं काय मला माहिती नव्हतं, पण लग्न झाल्यावर माणूस सगळं शिकतो. अजिबात मला काय येत नव्हतं, पण आता मस्त अशी पुरणपोळी बनवते कारण रुद्रला आवडते, त्यामुळं शिकले मी मस्त अशी पुरणपोळी करायला. हे बघा इथं झालेले आहेत आपल्या, किती झालेत, 1 2 3 4 झाली, 5. एकदम मऊसूत आहेत बघा किती छान.
बघा प्रत्येक पोळी फुगते, एकच नाही, पहिली दुसरी तिसरी सगळ्या पोळ्या फुगलेल्या आहेत. किती आनंद होतो ना एका बाईला, मस्त तिच्या हातचा स्वयंपाक असा छान प्रॉपर झाला की किती मस्त आनंद होतो ना. मस्त असं अगोदर पोळे कसली काय काही येत नव्हतं, आता मस्त असं जमतं तर किती आनंद होतो. बघा किती छान फुगलेले आहेत सगळ्या पोळ्या माझ्या छान फुगल्या. पुरण करण्यापासून हे ते सगळं काही जमत नव्हतं, आता सगळं जमतं, खूप आनंद होतो. या तुम्ही पण सगळ्या अशा मौसूद पोळ्या खायला. पोळ्यांचं जेवण म्हणजे एवढा भांड्याचा ढिगारा ह्यो घासलेला आहे मी आता. किचन बिचन सगळा साफ झालेला आहे. पोळ्या आपल्या झालेत 9 टोटल पोळ्या झालेल्या आहेत. आता फक्त आपली राहिलेली आहेत भजी, आमटी झालेली आहे, भात झालेला आहे, पोळ्या झालेल्या आहेत, पापड तळलेले आहेत, सगळं झालेलं आहे. फक्त भजी राहिलेले आहेत. भजीचा कॉन्ट्रॅक्ट आता आपल्या आजीकडे आहे, कारण आजी चहाची भजी एक नंबर होतात, त्यामुळे तिला म्हटलं आता भजी बनव. आता ह्या पोळ्या वगैरे डब्यामध्ये भरून ठेवते. आता पुढची कामाची लिस्ट आपली काही संपत नाही. आता रुद्राचा अभ्यास घ्यायचा, कारण मध्ये मध्ये त्याला जरा वेळ लागतं, जवळ बसल्याशिवाय काय अभ्यास करत नाही. चला आता रुद्राचा अभ्यास घेते. 11:30 वाजलेले आहेत, आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे सगळा.
बटाटा राहून दे.
कशाची बटाटो राहू दे, मग कशाची करायची?
भाजी बटाटे. मीठच ही मिरची गाठ.
मिठाची कशी? हां चालेल. चला बाळा या, घ्या अभ्यासाला आता. चला, कसं झालंय बाळा जेवण?
ठस.
आवडली का पोळी? कशी सॉफ्ट आहे का एकदम? खावा. रुद्र बसलेला आहे जेवायला, थोडासा अभ्यास राहिलाय पण भूक लागली आम्हाला, म्हणून म्हणलं जेव बाबा अगोदर, तर जेव आणि नंतर मग राहिलेला कर अभ्यास. आता त्याला भजी वगैरे दिले करून. आता नैवेद्य अगोदर दाखवला आणि संध्याकाळच्या लक्ष्मीपूजनाचं नैवेद्याचं पण सगळं साईडला काढून ठेवलं डब्यामध्ये वगैरे. आणि इकडं आई बनवते भजी, आईच्या हातची भजी आम्हाला आवडतात म्हणून आईला म्हटलं कर भजी. आईची भजी झाली की आता आम्ही दोघी पण जेवायला बसतो. मस्त असे भजी तळलेली आहेत. मिरची भजी बनवायची होते फक्त, पण रुद्राला पाहिजे होते कांदा भजी, म्हणून परत कांदा चिरला आणि म्हटलं चल करूया कांदा भजीच मग. चला या जेवायला या तुम्ही पण. झाले आई पोळ्या कशा झाल्यात?
छान झाले त्या.
छान आहेत ना?
मस्त मस्त सुंदर.
हां, मस्त अशी भजी पण आईने छान केलेली आहेत. आणि आता आम्ही पण जेवायला बसलोय.
खायला या सगळं.
हो, सगळेजण जेवायला या.
अप्रतिम.
कसं आहे?
म्हणते.
कसं आहे आई?
अप्रतिम.
हां, मस्तपैकी जेवायला बसलोय आता आम्ही. परत आता थोड्या वेळानं लक्ष्मीपूजनची तयारी करायची. रांगोळी वगैरे खूप मग वेळ लागतो मोठी रांगोळी काढायला. या जेवायला. सगळी पूजा वगैरे आपली लक्ष्मीपूजनची मांडून झालेली आहे, पण अंधार का आहे तर बरोबर आज लक्ष्मीपूजनचं दिवस आणि पाऊस आमच्याकडे पडलेला आहे आणि लाईट गेलेली आहे. 7:30 वाजलेत आणि लाईटीचा अजूनही पत्ता नाही. आवरायचा सगळा मूडच गेलेला आहे. बाहेर आपली मस्त रांगोळी आपली बघा, एक मिनटं दाखवते मी. मस्त अशी रांगोळी बनवलेली आहे.
हॅलो.
मम्मा, बघ, ही पत्ती वाऱ्याने गेलेली ना, ती मी लावली.
हां. हां. तू नको उद्योग करू काडी पेटी घेऊन बाळा, चला.
आणि असं असं केलं आणि ते लावलं. आणि ही आणि ही पत्ती पण मीच लावली ना.
हां. हो हो, गुड गुड.
येते मला लावायला.
पण लाईट गेली आणि मूड गेला ना सगळं. मग काय तर. हो झाले, आता मी सगळं पूजन वगैरे करून घेतलं. आता काय करणार, 8 वाजले तरी अजून लाईटीचा पत्ता नाही आहे. तसंच मोबाईलच्या बॅटरीवर मी सगळं आरती वगैरे म्हणून सगळं पूजन वगैरे करून घेतलेलं आहे. आपल्या लक्ष्मीपूजन सगळं झालेलं आहे. आता तुम्हाला कितपत दिसतंय माहिती नाही आहे. आता खाली मला जायचं आहे, गाडीची वगैरे पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि बाहेर असा नजारा आहे. आता काय ऑप्शन नाही, जाऊन खाली गाडीचे पूजन वगैरे करून येते. आता लाईट वगैरे गेलेली होती, पाऊस आणि चालूच होता. वरचं आपलं लक्ष्मीपूजन वगैरे सगळं झालं. डीम लाईटच होती तशी थोडीशी, पण आता म्हटलं 8:30 9 वाजून गेले तरी आता गाडीचे पूजन करायचं राहिलेलं होतं. पाऊस जोरातच चालू होता, तरी पण रुद्राला म्हटलं चल जाऊ खाली आपण. आणि रुद्राची सायकल आणि गाडी इकडं एक लाईट चालू होती डीम, त्याच्या खाली घेतली. म्हटलं व्हिडिओमध्ये छान दिसेल म्हणून म्हटलं अंधारातून इकडं चालवत मी गाडी आणली. सगळं व्यवस्थित गाडी आणि सायकल लावून घेतली आणि म्हटलं चल आपण पूजा म्हटलं करून घेऊया. रुद्राची सायकल ला हार काय लावला नाही, कारण फुलं खूप महाग होती, त्यामुळं मस्त असं पूजन झालेलं आहे. नंतर वरती आले, वरती आल्यानंतर म्हटलं मस्त असा लाईटमध्ये थोडासा व्हिडिओ घ्यावा म्हटलं, कारण पूजा वगैरे करताना माझा एकही व्हिडिओ घेतलेला नव्हता, कारण लाईटच नव्हती, त्यामुळे व्हिडिओ घेताच नाही आला. म्हणून लाईट आल्यानंतर परत मग मी थोडंसं रुद्राला म्हटलं बाळा माझा एक व्हिडिओ घे, इंस्टाग्रामवर रील पण बनवता येईल त्यासाठी, म्हणून थोडासा रुद्राने माझा एक व्हिडिओ घेतला आणि तेवढाच थोडंसं पंचामृत पण सांडून गेलं माझ्या. सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता वाजलेले 9:30, आमचा खूप मूड गेलेला आहे. एवढी सगळी मी पूजेची सजावट केली, सगळं मस्त केलं, बाहेर पण खूप छान केलेलं होतं, पण सगळा मूड गेला, कारण 6 वाजल्यापासून जी लाईट गेलेली ती 8:30 8:45ला डीम थोडीशी आली, त्यामुळे बिलकुल मूड नव्हता. पण थोडेफार व्हिडिओ थोडेफार फोटो तसंच घेतलेला आहे मी. आणि आईनं काय आवरलं नाही, कारण आईचा पण मूड गेला सगळा, आहे ना आई? लाईट नाही काय नाही, पाऊस आणि नुसतं एवढं गरम व्हायला लागलं ना, खूप गरमी व्हायला लागली, काय दिसत नव्हतं काय नव्हतं. तसंच मी पूजा करून घेतली, लाईट गेलेली होती, अंधारातच पूजा केली. आणि मग आपला पूर्ण दिवसभराचा व्हिडिओ कसा वाटला आणि दीपावलीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपला पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर बाळा,
बाय.
बाय कर आई, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला सांग.
बाय.
सांग की चॅनेलला सबस्क्राईब करा म्हण की. अगं बोल बोल, काय नाही होत, बोल.
काय म्हणू?
चॅनेलला आमच्या सबस्क्राईब करा.
चॅनेलला आमच्या सरप्राईज करा.
<laughs> चला ओके बाय. थोडंसं त्या आता पसारायला थोडंसं इग्नोर करा, कारण खूप लाईट गेल्यामुळं खूप मूड खराब झालेला होता. तशीच पूजा मांडली अंधारामध्ये, सगळं तसंच केलेलं आहे. चला तर ओके बाय सगळ्यांना, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि चला बाय.